जळगावमध्ये काँग्रेस कार्यालयात अंतर्गत वादातून काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये राडा झालाय. काँग्रेसचे जळगाव सरचिटणीस ajabrao patil यांना मारहाण करण्यात आली आहे. त्यांच्या तोंडाला काळही फासण्यात आलंय. माजी काँग्रेस महिला शहर अध्यक्ष अरुण पाटील यांच्या सांगण्यावरून हल्ला केल्याचा आरोप करत शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या क्षणाची मोठी बातमी, जळगाव काँग्रेसमध्ये ajabrao patil यांना मारहाण झाली आहे. दरम्यान त्यांच्या निषेधार्थ घोषणा देत जळगाव काँग्रेसमधल्या अंतर्गत वादातून हा राडा झाल्याचं समजतंय. काँग्रेस सरचिटणीस ajabrao patil यांना मारहाण झाली आहे. दरम्यान अरुण पाटील यांच्या सांगण्यावरून हा हल्ला झाल्याचाही आरोप करत आमचे प्रतिनिधी अनिल केराळे आपल्यासोबत आहेत. अनिल, कुणाच्या सांगण्यावरून हा हल्ला झाल्याचा आरोप होतोय, अशा पद्धतीचा नेमका प्रकार घडला काय? नक्कीच आपण या संदर्भात अनिल यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, आमचे प्रतिनिधी आहेत. पण जळगाव काँग्रेसमध्ये अंतर्गत वादातून हा राडा झाला. एकीकडे जळगावच्या जागेवरनं काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये सकारात्मक संदेश देण्याचा प्रयत्न एकीकडे चालू असताना दुसरीकडे मात्र अंतर्गत वादानं डोकं वर काढले आणि याचाच फटका हा आता ajabrao patil यांना झालाय. काँग्रेस सरचिटणीस ajabrao patil यांना मारहाण करून त्यांच्यावर काळं फासण्याचा प्रयत्न झालाय. आपण बघतोय या क्षणाची मोठी बातमी, जळगाव काँग्रेस सरचिटणीस ajabrao patil यांना मारहाण झाली आहे, त्यांच्या अंगावर काळं फासण्यात आलंय. अनिल केराळे आमचे प्रतिनिधी. अनिल, काय सांगाल, कुठल्या कारणावरून हा हल्ला झाला आणि कोणावर आरोप आहे थेट?
एक 8 दिवसापूर्वी त्या ठिकाणी शहराचे अध्यक्ष अरुणा पाटील यांनी त्या ठिकाणी एक अतिक्रम करण्यासाठी अतिक्रम होत होतं म्हणून त्यांनी ते त्या त्या अतिक्रमा ठिकाणी त्यांनी ते ज्या ठिकाणी अतिक्रम होत होतं ते केलं होतं, काही भीक मागू आंदोलन केलं होतं. या भीक मागू आंदोलनाच्या पोटी आजच्या या घटनेवरती एकूण या शहरात सरचिटणीस अजब पाटील यांना मारहाण करून यांच्या गटातल्या काही कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या लोकांनी एकत्र येऊन त्यांना मारहाण केली व त्यांच्या तोंडाला काळं फासलं. एकंदरीत या ठिकाणी शहराचे अध्यक्ष जिल्हाध्यक्षांची बदनामी झाली व तुम्ही केली म्हणून असा याचा राग आला होता.
नक्कीच आपण बघतोय या क्षणाची मोठी बातमी. तुर्तास धन्यवाद अनिल या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.